मी स्वानंदी सारंग शेंबेकर. आज मी Anuradha Rajadhyaksha आयोजित मनाचे श्लोक स्पर्धेतील स्पर्धक आहे. मनाचे श्लोक म्हणजे आपल्या मनाशी संवाद. मनाच्या श्लोकात एकूण दोनशे पाच श्लोक आहे. हे श्लोक सतराव्या शतकात भुजंगप्रयात उच्चारित असून प्रत्येक ओळीत बारा अक्षरे आहे. हे महाराष्ट्रातील लोकप्रिय पुस्तक असून दररोज सकाळी दिवस सुरू करण्यापूर्वी पठण करतात. मी दुसरा श्लोक म्हणत आहे. मना सज्जना भक्ती पंथेची जावे, तरी श्रीहरी पाविजे तो स्वभावे. जनी निंदते सर्व सोडून द्यावे, जनी वंद्यते सर्व भावे करावे. समर्थ रामदास स्वामी आपल्या मनाला समजत आहे. जशी एखादी आई आपल्या लहान मुलाला सांभाळते, अगदी तसं समर्थ म्हणतात की हे मना, हे सज्जन मना, भक्तीच्या मार्गावरती चल. आपलं मन हे चंचल असतं, ते कधी एका गोष्टी कधी दुसऱ्या गोष्टी गुंतलेलं असतं. अशा मनाला नियंत्रित आणण्याचं काम आपलं आहे. जशी एखादी आई आपल्या मुलाला सांभाळते, त्याला वाईट गोष्टीपासून दूर करते आणि चांगल्या उत्तमच्या गोष्टी शिकवते, अशा मनाला समर्थ म्हणतात की हे हे माझ्या सज्जन मना, प्रभू रामचंद्राच्या उत्तम अशा कधी न संपणाऱ्या मार्गावरती वाटचाल कर. त्या भक्ती मार्गावर ईश्वराची प्राप्ती त्वरित होते. समाजामध्ये जे काही निंदनीय असेल, वाईट असेल, विकारांचं असेल विकारांचं असेल ते सर्व सोडून दे आणि जे वंदनीय आहे, पूजनीय आहे त्याला आपलेसे कर, तरच व्याप, ताप, संसार यातून सुटका होईल आणि मुक्ती मिळेल. जय जय रघुवीर समर्थ.